जय माता दी सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय कर ना.
तर आता आज आम्ही आलेलो आहोत चिंधा माता मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. तर मी आता तुम्हाला हे पूर्ण मंदिर दाखवते. हे पूर्ण मंदिराचा परिसर आहे. आधी तिला घंटा वाजवायची होती.
मग पप्पाला
आणि हा समोर सिंह महाराज आहे, देवीच्या समोरच असलेला. आणि आता मी तुम्हाला दाखवते, सात सावत्या माळी असतात त्याचं इथं छोटंसं मंदिर आहे आणि तिथे एक त्रिशूळ ठेवलेलं आहे. लवकरात लवकर दर्शन करून घ्या. व्हिडिओ कसा वाटतो ते मला लवकर कमेंट करून सांगा. आणि इथं गणपती बाप्पा विराजमान केलेले आहे. छोटंसं असं त्यांचं स्थान इथं आहे. कसं वाटलं सांगा मला पटकन कमेंट करून. आणि इथे ह्या साईडला चिंध्या ज्या बांधलेल्या दिसतात, याच चिंध्या बांधण्याच्या त्याच्यामुळे चिंधादेवी नाव पडलेलं आहे. या चिंध्या इथं बांधल्या ना, विश असेल तर, एखादी विश असेल तर चिंधी बांधायची. विश पूर्ण झाली की येऊन ती चिंधी सोडून द्यायची आणि इथं मागितलेली विश ही नेहमी पूर्ण होते. आणि तिथं शंकरांची पिंड आणि कासव आणि नंदी महाराज आहे. मी मंदिरामध्ये आल्यावर फिरत होते आणि दाजी हा व्हिडिओ काढत होते. मी चाललेली होती प्रसाद आणायला. मस्त छान वाटत होतं मंदिरामध्ये आल्यावर, एकदम भारी वाटलं. खूप शांत वातावरण आहे इथं. आम्हाला इथं आवडतं म्हणून मग. आणि विनीतला आम्ही शाळेमध्ये आणायला गेलेलो होतो, तर येता येता व्हिडिओ पण होईल म्हणून हे दाजींना बोलत होते, थांबा तुम्ही, व्हिडिओ मी काढते, हाय करा. विनीत आणि अदिती यायला मागत नव्हते. दाजींनी शेवटी नंतर मग हाय केला. ओके, तर आता मी तुम्हाला जे दाखवते, मंदिराच्या बाजूला हे घट बसवलेले आहेत. कसे वाटले सांगा. आणि हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे.
असं मोजून ना.
इथं पहिले पॉन्डमध्ये फिश वगैरे असायचे, नंतर ते आता बंद केले, ठेवले बंद केले. हा तिन्ही बाजूनी मस्त असं गार्डन आहे, मस्त छान परिसर आहे. आणि मग इथं हे बसवलेले आहेत, घट बसवलेले आहेत. तर हा मंदिराचा एंट्रन्स आहे. कसा वाटला सांगा मला लवकर कमेंट करून. हा मी आता जाताना व्हिडिओ एंट्रन्स तुम्हाला दाखवत आहे. मस्त असं दोन्ही साईडला बसायची जागा आहे, मस्त कुंड्याही ठेवलेल्या आहेत, वरून नेट आहे. आणि हे बघा, इथे तुम्हाला चिमण्या सुद्धा दिसतात. चिमण्या सुद्धा मस्त बसायला आलेल्या आहेत. आणि नेटवरून आहे ना, जाळीवरून आहे ना, अशी वेगवेगळ्या फुलांचे वेली सोडलेले आहेत. म्हणजे बसणाऱ्यांना सावली भेटेल आणि छानही वाटेल, थंड वाटतं इथे एकदम बसायला वगैरे. लायटिंगही लावलेल्या आहेत. रात्रीच्या वेळेस आलं की खूप भारी वाटतं.
हळू पिल्ला, ये इथं.
पण डिफेन्स एरियामध्ये रात्रीच्या वेळी जायला लवकर परमिशन भेटत नाही, म्हणजे मग त्याच्यामुळे मग आता विनीतच्या शाळेमध्ये आलो तेव्हाच व्हिडिओ काढून घेतला.
हा.
कसा वाटला व्हिडिओ मला सांगा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. लवकर लवकर कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.